तर हॅलो गायज, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपला दिवस चौथा आणि आज आपण आहोत घृष्णेश्वर मंदिरला. तर आता तेच सकाळ सकाळ उठलोय, वाजलेत सव्वा सात आणि चाललोय आता आम्ही दर्शनासाठी. आणि तर चला आता जाऊया, आज काय काय होतं ते तुम्हाला दाखवतोय. तर चला तर चला आता सकाळ सकाळ चाललोय दर्शनाला. आणि इथं बघा एक किती पब्लिक आहे, टुरिस्टवाले आले ना सगळं. आणि समोर चाललोय, मस्जिद आहे एक आणि इथंच देऊळ आहे आपला. तर चला. तर गाय जसं लॉकरमध्ये इथं फोन ठेवायला लागतंय आणि इकडनं असं दर्शनाला जावं लागतंय बिना फोनचा, आतमध्ये काय नाही अलाउड करत. तर चला आता जाऊया. तर गाय आता आमचा घृष्णेश्वर मंदिरचा दर्शन झालेला आहे आणि देवळात फोन नेऊन नाही देत आणि तिथं पोरांना म्हणजे टी शर्ट काढून जावं लागतं असं उघडा. आणि बायकांना काय नाही, सगळा पोरींना काय नाही, फक्त पोरांनाच ते काढायला लावतात टी शर्ट. टी शर्ट काढून दर्शन घ्यावं लागतंय. आणि खूप भारी होतं, देऊळ पण मस्त होता आणि सकाळ सकाळ काही गर्दी वगैरे नव्हती. आणि आता आम्हाला जायचं होता वेरूळ लेणी बघायला, पण वेरूळ लेणी ट्युजडेला बंद असतं, तर त्यामुळे आमचं आम्हाला काय माहीत नव्हतं, आमचं नशीबच खराब आहे. आता आम्ही आलो तेव्हाच बंद झालं हत्त. तर मग आता आम्ही चाललो इकडनं अजंता केव्सला. अजंता केव्स इकडनं शंभर किलोमीटर आहे. तर चा बघूया आता ते तरी बघायला भेटते का, तर दाखवतो तुम्हाला. तर चला आता जाऊया अजंता केव्सला बघायला, चला. तर गायज आता आम्ही निघालेलो आहे इकडनं घृष्णेश्वरवरून अजंता केव्ससाठी.
इथं बघू शकता तुम्ही अजंठा आपला घृष्णेश्वर मंदिर आहे, त्याचे मस्जिद ते मागं. आणि आता चला अजंठा केव्सला जाऊया आपण. आता वाजलेत साडेआठ, नऊला ओपन होतं अजंठा केव्स. तर चला आता जाऊया. तर गाय आता आम्ही अजंठा केव्सला पोहोचलेलो आहोत. इथं बघा, चला. तर गाय आता मस्त आम्ही पुट्टा बिट्टा घालून चाललोय. हे बघा आमचा डॉन. चला आता जाऊया आतमध्ये अजंठा केव्स बघायला. चला. तर गाय जसा इथं बघा तुम्ही आतमध्ये आल्याला लगेच अशी इथं खाई आहे, खाई. आणि इकडनं लेण्या दिसतात त्या. हे बघा इथं आपल्याला जायचं आहे खाली या लेण्या बघायला. तर चला इथं खाली जाऊया. कसला वाटतं बघ. तर चला, हे बघ असं इकडं इकडनं खाली जायचं आहे सगळ्यांना. चला अजून जाम लांब जायचं आहे आम्हाला, खाली उतरत उतरत जायचं आहे. असा डोंगर उतरायचं आहे का, एकदम खाली आहे ती. तर चला असंच तर मजा येणार आहे. इथं बघा मस्त आम्ही चाललोय खाली, एकदम असा चिकटे आहे इथं. हे बघ आता पडला, चाललोय इथं. माकडं इकडं येतात नुसतं मधीन. दिवीच्या अंगावर एक माकड आलता, अटॅक करता. मी फोन आधी आतमध्ये ठेवला, बाबा फोन न्यावाचा नाही तर काय, आपला व्लॉग लावायचं सगळं. तर गायज आता आम्ही अर्धी ट्रॅकिंग करून आलेलो आहो खाली. तर बघा आता थोडा थोडा दिसायला लागलाय. मस्त किती लोक येतात आमच्यासोबतच खाली उतरत. हे बघ लेण्या दिसायला लागल्या लगेच. आता अजून पुढे जाऊन उतरायचं आहे परत. तर महाबळेश्वरचे सकाळ सीन आहे सगळा. तर चला आता जाऊया खाली, दाखवते अजून तुम्हाला. बघ कसला वाटते बघ. तर गायज आता ते साईडला लेणे आहे आणि लेणीच्या लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता एक नंबर वॉटरफॉल आहे बघा. कसला वाटतंय, एक नंबर कसला आहे बघ. ते बघ इकडनं लेण्या चालू होतात. वॉटरफॉलच एक नंबर आहे.
तर गायज आता इथं बघा मस्त एक पॉईंट, मस्त फोटो काढ काढ केला आणि आता एकदम खाली डेंजर उतरण आलेलं आहे. एकदम नाईन्टी डिग्री आहे वाटतं. हे बघ, आरामात जावा खाली बघ. आणि आहे ना इकडं असं म्हणजे ये साईडनं आलो ना का बस सोडतं आपल्याला, थोडा तिथं गाडी पार्किंग लावावं लागतं आणि नंतर इकडनं आपल्याला बस आणतं त्यांची आणि तिथं इथं सोडतं, नंतर डायरेक्ट आपण चालत जायचं. पण आम्ही डायरेक्ट प्रायव्हेट व्हेकलने आलोय, आम्हाला एक वर्षी चालत यावं लागलं डायरेक्ट. असं आम्हाला माहिती नव्हतं का तिकडनं असं बस बीस सोडतात. आता चला जाऊया डायरेक्ट आता उतरत. तर गायज आता आम्ही इकडं खालशी उतरत उतरत आलोय, तर इथं बघा कसलं भारी भारी बघायला भेट. वर्षी बघत बघत आलोय आम्ही मस्त लेण्या. आणि तिकडची जी लोक आली ना बसमधून त्यांना काय नाही जास्त बघायला भेटला व्ह्यू, डायरेक्ट त्यांना खाली सोडतात. आम्हाला वर्षी बघत बघत मस्त आलोय सगळा आणि मस्त वर्षी भारी वाटते एकदम. एवढा मोठा आहे ना ह्यो, असा अख्खा डोंगरचा राऊंड आहे. डोंगर अख्खा पूर्ण सर्कल मध्ये असं त्यांना कोरलंय लेण्या. आता खाली जायचं आहे, खालशी आम्हाला परत ब्रिजवरशी जायचं आहे, ते ते वाले ब्रिजवरशी जायचं आहे. तर चला आता दाखवते एकदम आतमध्ये पण लेण्यांचे काय आहे ना ते दाखवते तुम्हाला. चला तर गाय आता खाली आलोय मस्त आम्ही आणि इथं पायनॅपल खाता आहो, कारण की पायनॅपलची जास्त दम नाही लागत, मस्त एनर्जी भेटतं. आणि इथं बघ आलोय ब्रिज जवळ आणि तो मग कशी दाखवला तो धबधबा इकडं ब्रिजवरशी खाली येत आहे, दिसतंय मस्त ब्रिजच्या खालशी, ब्रिजवरशी दिसतंय सगळा बा मस्त धबधबा. असं वाटतंय उत्तराखंडलाच आलोय ब्रिज बघून. तर गाय आता आलोय मस्त ब्रिजवर आणि इथं फॉरेनर पण आहेत, आता केव्स वगैरे असतात ना अशा, तिथं फॉरेनर्स भेटतानाच. हे बघ चला आता वरती जायचं आहे. दिवीत कसा वाटतं इथं भारी, एक नंबर. आतमध्ये जाऊन तिथं थंड थंड वाटेल केव्स मध्ये. तर गायज आता आलो आम्ही ब्रिज वरशी एकदम वरती. असं इकडं केवशे इथं जावाला वरती रस्ता आहे, नाही तर तेच थोडासा अजून वरती साडासा आहे. मग आलो केव्स जवळ आणि आता आलो इथं गेट जवळ केव्स आहे. हे बघा इकडनं जायचं आतमध्ये. तर आलो आता आतमध्ये बघा इथं बघ पालख्या चालवल्या आणि आता इथं खाली तिकीट काढायचं आहे. इथं बघा
आपला त्रास दुसरा करतानाच नाही.
तिकीट काढायला इथं आम्ही खाली वरून आलो म्हणून तिकीट काढायला भेटला. आणि आता चाललोय इथं वरती केव्समध्ये. असं इथं पालख्या पण आणतात इथं उचलून. तर चला आता आम्ही इथं बसलोय तिकीटसाठी, बाप्पा काढतात तिकीट. तर चला तिकीट काढल्या जाऊल्यावर चाललो आम्ही आता. बघ इकडनं आलोय आणि ये टोकावशी नाही, आता आम्ही ये टोकावशी आलो, ये ये टोकावशी आलो, एवढा लांब.
ते बघ ते
इथं मग कशी फोटोशूटला थांबलेलो ना आपण. हे बघ आता चल याच्या आतमध्ये चल चलो. तर गायज आता याच्या आतमध्ये असं आहे ना, आपला एकविरीला कसा आहे एलिफंटा केव्स तसाच आहे इथं, पण आपला एकविरीला छोटा आणि इथं जाम मोठा आहे. हे एकविरीचं आपलं केव्स छोटा आणि इथं जाम मोठं केव्स आहे. इथं बघा पूर्ण डोंगर भरलेला आहे इथं केव्सनी. अजून वरती चाललोय, अजून मोठं मोठं आहे. ह्यो पण आपल्या एकविरा सारखाच आहे.
आता मला बुटा माशी लागते.
हे बघा, नको मी नाही बुटा काढायला लागते ना, आपण बघितलेलं आहे एकविरीला, आपण पुढचं बघू.
नको चल
चल चले चल. आणि इथं बघा आमच्या देवीचे फ्रेंड्स आहेत. चलो चलो. तर गायज आता मी इथं गुफ्यान बसलोय, कारण की इथं मस्त थंड थंड वातावरण असतं ना, तर इथं मी बसलोय गुफ्यान, कारण की माझा फोन एवढा हिट झालाय ना, फोटो काढून व्हिडिओ काढून एवढा हिट झाला आहे की आता काय कॅपॅसिटी नाही झाली त्याची. आयफोन पण आपला हँग व्हायला लागला ना. तर तर चला आता इथं फोन थंड झाल्यावर अजून पुढं जातो. खूप मोठं आहे खूप, आपण दमू पण हे लेण्या नाही संपत. तर चला जरा फोन शांत झाल्यावर तुम्हाला भेटते. एवढा गरमी आहे ना बाबा, कसला सीन दिसता ना एक नंबर. सगळेच बुटा काढायला लागतंय रे, मी नाही मी नाही बुटा काढला. तर काय जसं सगळे केव्स मध्ये असा बुट्टा काढायला लागते तर आम्हाला कंटाळा येते. हे दोघं आम्ही मस्त बाहेर बसलोय आणि मम्मी पप्पा आतमध्ये फिरतात. काय कर कंटाळा आला, आम्ही बाहेरची सगळं बघता आणि मजा घेता. हे सीन बघूनच आम्ही खुश झालोय, बस झाला. तर इथं बघा सगळं आतमध्ये आलं, तर मी पण आतमध्ये आलोय. बघा बुद्ध आहे मस्त, फुल कालो काय रूम मध्ये. चल बाहेर चल. काय तिथं बघा वरती बिरती पेंटिंग आहे सगळे, कसं पेंटिंग कोरलं ना एकदम पुराण्या जमान्यांच्या आहेत सगळ्या. आणि इथं लाइटिंग आहे ते लावलं नाही म्हणून. चला काय आता फायनली आतमधून आलोय ना, परत बुट्टा पण घातली. कंटाळा आलता तरी पण आम्ही गेलो आणि बघते तर कालो काय फुल. तर चला आतमध्ये पुढं चला आता अजून.
ये चल.
इथं बघा कसलं सीन वाटतात.
तर गायज आता इथं बघू शकता तुम्ही ही लेणी. इथं जेवढ्या लेण्या आहेत ना सगळ्या गौतम बुद्धाच्या आहेत, सगळ्या गौतम बुद्ध. हे बघा सगळ्या आतमध्ये गौतम बुद्धच आहेत. आणि एक नंबर पुराण्या जमान्यांच्या सगळ्या कोरलेल्या आहेत ना, अजून तशाचे तशाच आहेत, पाचशे पाचशे वर्ष जुन्या. तर चला अजून पुढं जाऊया आपण लेणी बघायला. तर चला गायज आता इथं बघा वॉटरफॉल आहे एक छोटासा. आता तो एक लास्टचा केव बघतोय आणि चाललो, कारण की अजून आम्हाला शिर्डीला पण जायचं आहे. आणि इथंच आत्ताच दमलो, इथं पाणी नाही ना काय नाही पिला, इथं पाणी बिणी काहीच नाही भेटत. तर चला आता ते लास्टच्या केवमध्ये जाऊया.
हा हा हा.
यो बघा लास्ट केव, आणि याच्या पुढं काय नाही आहे. त्याच्या पुढं आपण जो वर्षी आलतो तेवढाच आहे आणि इथं काय नाही, इथं लास्ट केव आहे. तर चला आता लास्ट केवच्या आतमध्ये बघूया. सांगतात की गौतम बुद्ध झोपलेला आहे तिथे. तर चला, झोपलेला स्टॅच्यू आहे म्हणजे असं सांगतात. यो बघा असा एक नंबर स्टॅच्यू आहे, गौतम बुद्ध झोपलेले आहेत. तर गाज आता लास्टचा केव बघून आमचा झालेला आहे. तिथं आतमध्ये शूट नव्हतं करून देत, तरी पण मी केला आहे कसं तरी. तुम्हाला एक तो स्टॅच्यू दाखवलेला आहे गौतम बुद्धाचा झोपलेला. आणि चला आता इथं एक फोटो काढून जाता आम्ही वरती, अजून चढायचं आहे, आताच दम लागला, अजून वरती चढायचं आहे. तर गायज आता आम्ही खाली आलो आलेलो आहोत इथं अजंठा केव्स मधून, आणि आता आम्हाला अजून किती वरती जायचं आहे. मग कशी आता तुम्हाला दाखवलं असेल, पण अजंठा केव्स आम्ही अर्धाच फिरलो, कारण की आम्हाला अजून पुढे पण जायचं आहे आणि आता खूप दमलोय. तर चला आता आम्ही वरती जाऊन तुम्हाला डायरेक्ट गाडीन गेल्यावर भेटतोय. असा ट्रॅकिंग करत करत जायचं आहे. मग असे उतरताना काय नाही वाटला, पण आता चढताना जाम दम लागणार आहे. तर चला गाडीन जाऊन तुम्हाला भेटते. तर गायज आता आम्ही वरती पोहोचलेलो आहोत फायनली एकदम एक तासानंतर. आणि आता चालू आहे इथं बघा, आता इकडनं आम्ही चालू आहे शिर्डीला. इकडनं तीन तास आहे आणि तीन तासात तीन साडेतीन तासात आता मस्त जेवून वगैरे आम्ही डायरेक्ट शिर्डीला पोहोचू आणि डायरेक्ट तुम्हाला शिर्डीला पोहोचून भेटतो आम्ही. चला तर गायज आता आम्ही शिर्डीला पोहोचलेलो आहोत. तीन तासाचा प्रवास करून शिर्डीला पोहोचलो. आता इथं तुम्ही बघू शकता शिर्डीला पोहोचलोय. हे बघा देऊळ, हे बघा गर्दी वाटते आज, पब्लिक आहे फुल. हे बघा. तर चला आता रूम मध्ये जाऊन तुम्हाला भेटते. तर गायज आता आम्ही रूमवर आलेलो आहे इथं शिर्डीला, आणि काल मी ब्लॉग एंड करतच विसरलो. तर या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला असाल आपण मस्त अजंठा केव्सला गेलतो, एक नंबर वाटला सगळा, ट्रॅकिंग पण झाली आणि जाम मोठा होता अजंठा केव्स. दमलो, त्यामुळं ब्लॉग एंड करायचं पण विसरलो. मग दुसऱ्या दिवशी आज एंड करते मी, झोपलो लवकर येऊन इथं रूमवर. तर चला आता तुम्ही हा ब्लॉग बघितला असाल अजंठा केव्सवाला, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.